नमस्कार. पुढील महिन्यामध्ये येणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती बघा. नगरपंचायत, नगर परिषद गट ब आणि गट ड ही परीक्षा टी सी एस घेणार आहे. तसंच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण I B P S परीक्षा घेणार आहे. G M C Nashik I B P S परीक्षा घेणार आहे. तसंच वखार महामंडळ ही परीक्षा I I B P S घेणार आहे. अमरावती मनपा I B P S, Chhatrapati Sambhajinagar मनपा I B P S, रेशम संचालनालय I B P S. तसंच या ठिकाणी कृषी विद्यापीठाची परीक्षा सुद्धा येणार आहे, जी टी सी एस घेणार आहे. अ, तलाठीची भरती परीक्षा यावेळेस टी सी एस घेणार आहे. तसंच खादी व ग्रामोद्योग पर अ, महामंडळ यांची जाहिरात येणार आहे. सहाय्यक म्हणजेच एस I D गुप्त वार्ता अधिकारी त्यांची परीक्षा येणार आहे. तसंच बहुजन कल्याण विभाग आणि अ, मृदा व जलसंधारण विभाग तसंच नाशिक मनपा यांची परीक्षा टी सी एस घेणार आहे. तर आपल्या या नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायचं आहे. तसंच वेगवेगळ्या महानगरपालिकेसाठी टेक्निकल, नॉन टेक्निकल पदांच्या आपल्या बॅचेस या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आणि हा रील्स सेव्ह करून तुमच्या मित्रांना सुद्धा या ठिकाणी पाठवायचा आहे, जेणेकरून तुम्ही त्या प्रकारे याची तयारी करू शकाल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करून सुद्धा या ठिकाणी ठेवायचा आहे. तर लक्षात ठेवा, अभ्यासाची चांगली तयारी करा आणि हमखास सिलेक्ट व्हा. एक लाईक या ठिकाणी तुम्हाला नक्कीच करायचं आहे.